चला तर आम्ही चाललेलो एक सासरवाडीला. माझ्या सासरवाडी म्हणजे पिंपळगाव इथंच आहे, 4-5 किलोमीटरवरती. तर आमच्या मॅडमला आता 9वा महिना चालू झाला आहे, चालू होऊन भरपूर दिवस झाले. तर मॅडमला जरा फिरवतो. आणि आज आहे गणेश चतुर्थी, गणपतीचा फर्स्ट दिवस आहे. तर आम्ही गणपती बसवलेला आहे. सकाळी काय व्हिडिओ काढताना आल्याच्या नंतर तुम्हाला गणपती आमचा दाखवतो. पण आता आम्ही चाललेलो आहे माझ्या सासरवाडीला. सासूबाई पण आमची गणपती बसवते, सो तिच्याकडे पण जाणं महत्त्वाचं आहे. सासूबाई नाही तर नाराज होतील आमच्या, नाही का? नाराज झाल्या म्हणजे मग सासूबाईकडून काय भेटायचं नाही, बरोबर का नाही? तर जायलाच पाहिजे, मेवण्याने बोलवले म्हटल्यावर. ॲक्च्युली खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो. कविता जाम ओरडायला लागली मला की व्हिडिओ का बनवत नाही, एवढा टाईम ॲडजस्ट होत नव्हता. सो आता व्हिडिओ बनवावाच लागेल, कारण मी आता एक चॅलेंज घेतलेलं आहे की गणपतीच्या 10 दिवस प्रत्येक दिवशी व्लॉग रेकॉर्ड करायचा आणि त्याच दिवशी संध्याकाळचा पोस्ट करायचा. तर हा एक चॅलेंज आहे. तर बघू आता मी हे करू शकतो का नाही. जर करू शकलो तर मला सवय होऊन जाईल. तर हाच एक उद्देश आहे त्याचा मागचा. एडिटिंग वगैरे तर मला येतेच, त्यामुळं काय विषयच नाही.
गणपती.
तर चला मग काय करूच. CNG टाकायला आलं.
हम्म.
गाडी चालवणं म्हणजे गाडीमध्ये इंधन तर लागतंच नाही का?
काय म्हणतीस?
मॅडमला भरपूर फोन येऊ राहिले, तर तब्येत कशी आहे काय
हम्म.
फॅमिली. व्हॉइस कॉल लावला, व्हिडिओ कॉल लावला.
काकांनी लावलं.
गर्दी आहे CNGला. CNG पण संपलं आणि गाडी लागली CNGची.
काय रे?
प्रत्येक वेळेस असंच होतं.
आले आता आंबरसन ते घेतलंय.
मेवण्याने आंबरस आणायला सांगितलं होता. संध्याकाळी आंबरसाचं भोजन आहे मस्त.
व्हेज. व्हेज जेवण, व्हेज.
सासरवाडीच्या टोकालाच पोहोचलोय. तुम्ही रोड बघू शकता. रोड दाखवा मॅडम त्यांना. रोड म्हणजे अक्षरशः सोन्याचं पाणी लावलेलं रोड आहे. एवढा भारी रोड आहे ना की पोटामध्ये किती पण आपण खायलेला असू दे, 100% जिरणार. कळलं? आता मी बासुंदी चपाती खाल्ली होती, आता जिरलेलं आहे. आता थोड्या वेळात जिरलं माझं सगळं इथंच, माहिती आहे. इथून थोडंसं पुढं गेलंय का रोड एकदम प्लेन परफेक्ट रोड आहे, काही टेन्शनच नाही. फक्त एवढाच रोड का ठेवलाय आणि त्याची एक खासियत आहे इकडे घे. त्याची खासियत काय आहे की इथं गावामध्ये येण्याच्या आधी लोकांच्या पोटातलं जिरावं बाबा, ही खासियत आहे, म्हणून असं रोड ठेवलेला आहे. कळलं का तुम्हाला? ते उगाच नाही, म्हणजे इथले लोक भरपूर चांगले इथले.
असा विषय इथला. तर माझ्या पोटातला आता बघा अर्धा निम्म जिरलेलं इथं. आता बघा रोड बघा व्यवस्थित झाला, एकदम प्लेन रोड चालू झाला पुढं. असा रोड पाहिजे काय, सिमेंटचा रोड एकदम प्लेन, याला म्हणतात रोड. शेवट माझ्या मेवण्याची आता मला इकडे गाडी लावायला लागेल मागं. जाऊ दे आता मागच गाडी घेतो. इथं माझी गाडी लावायची जागा असते शिफ्टच्या जागी, तर ते मेवण्याने लावली तिथं म्हटल्यावरती काय सगळं सामान विमान घे व्यवस्थित एकदम. सासरवाडीचं घर, हक्काचं घर एकदम स्वतःचं आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. इथं आम्ही कधी पण येऊ शकतो. तर हा आहे आमचा गणपती. गणपती ऑलरेडी स्थापन झालेला आहे.
दे बरं पाणी इकडं. थांब रे थांब.
आम्हालाच लेट झालेलं आहे यायला. अशा प्रकारे इथं मोदकाचे प्रसाद ठेवलेला आहे. मॅडम पाया पडतात. चला आम्ही मस्तपैकी बसलोय आमरस खायला, या जेवायला. आमच्या सासूबाईने आमरस बनवलाय, नाही मी बाहेरूनच आणलाय.
माझं मी हातात खाते, तुम्ही टाका.
हे बघ कसं हसत आहे. गप्पा मारता मारता कधी रात्र झाली तेच कळालं नाही. आणि आरती पण घेतली आम्ही. आता निघायचं आपला गणपती बघायला घरी, त्याची पण आरती घ्यायची. चला आवर, चल पटकन जायचे. या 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 शुभम शेठ वाघ पाटील आले आहेत पाया पडायला गणपतीच्या आमच्या.
त्यांना म्हणलं या आतमध्ये. काय अवतार का तोंड बांधलं एवढं की हाय जरा वेळ.
वाघ पाटलांची तब्येत लईच झाली जबर, चांगलं पोट बीट वाढलंय.
तब्येत झाली हा?
3 महिन्यामध्ये तब्येत झाली बाईची.
तब्येत झाली, पोट सुटले तुम्हाला. मग तेच म्हणते मी, गंधाचा शर्ट आपण एवढा लुकडा होता कसं काय?
एंगेजमेंटचा शर्ट आहे हा. जाम जाड झालाय गडी पहिलवान. लग्न मानवले बाईला.
सासरचा गणपती ते माहेरचा गणपती कधी
पिंपळगावचा जावई. अरे खावाला गोड खाऊन जाड व्हायचं, त्यात काय एवढं
नाही गोड एवढा.
तेच नाही,
तब्येत सुधारायची.
लाजायचं नाही काय.
खरंच सुधारले अगं, लय दिवसांनी पाहिलेलं वाटतंय का काय, पण पोट सुटल्यासारखं झालंय.
मग लग्न मानवलं काय? बायकोले खायला घाली ना त्याच्यामुळे.
तिसरा महिना चालू आहे काय ना,
मग चांगलं सुंदर पिंपळगावच्या पोरी झाली.
बायको पण, बायको नाही वाळलेली बरं का तुमची, काही म्हणा, बायको पण नाही वाळलेली.
बायको जाम सुटली न काय. भरपूर टाइम झालाय, 8 वाजलेत, आता निघालोय आम्ही घरी. चला सासूबाई बाय बाय. उद्या लगेच दुसरा ब्लॉग. असे 10 दिवस मी कंटिन्यू 10 ब्लॉग करणार. गणपतीची अजून मिरवणुका चालू आहे. गाडी व्हायब्रेट होती माग.
सगळे गणेश भक्त हात वर करायचं का? हात उपर, हात उपर.
याला म्हणता रामाशेठची हवा.
ओके, गाडी केलेली आहे पार्क. आता आम्ही भेटू घरात. ओके, चलो. अरे चल घरात, चल घरात, चल घरात, चल चल. हा गोल्ड आहे आमचा, गोल्डी. आणि हा आमचा गणपती. ही आहे आमची भाची स्वामीज्ञा. शमू, साडी घातली तू? कधी घातली? कोणी घातली साडी तुला? मम्मीने घातली. ही आमची आजी आहे. हात जोडून काय बसली?
मग काय देवाचं
हा,
मी सकाळी सांगितलं कालच
पाय पडते नंतर.
पाय पडते देवाच्या.
सांगितलं.
मग उठून ते जाऊन पाय पडायचं ना.
नाही असं नाही.
इथूनच इथूनच पाय पडायचं. इथूनच का बरं?
मग काय हो नाही गावात.
उभं नाही राहत काय? हात पाय दुखत आहेत काय? बर, मॅडमचं काय चाललंय?
आमचा फोटो काढणार आहे.
नाही.
आम्ही मेकअप केलाय. हाय.
वा वा.
हा बोल ना.
त्यामुळं
फक्त आम्ही लोक दिसला. स्वामींना कुठं उभी करायची? इकडून उभी करते का?
केस कुठे गेली तुझी? केस कुठे? हा, केस कुठे गेली तुझी? खाल्ली काय? कोणी खाल्ली?
हे बघ, हाय का?
अरे वा वा वा. या आमच्या मदर तेरेसा आहेत.
हा.
तर हे बघा नथनी बघा तिची, नाकाच्या खाली चालली फार.
त्यांना बरोबर आहे का? फोटो काढ तर इकडे घेऊ ग.
फोटो नाही, व्हिडिओ काढतोय.
चल फोटो काढ,
घ्या पटकन आरती करून घ्या, चला.
फोटो काढ ना. असं काय? ए, खरंच फोटो काढतो का? ते का व्हिडिओ शूटिंग घेतो का?
गळ्यातले ह्या साईडला व्यवस्थित करा.
बरं, फोटो काढतोय. चला, सगळे रेडी झाले, आता आरती करून घ्यायची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, करता करता वार्ता विघ्नाची नुरवी कृपाजय, सर्वांगी सुंदर उठशी कंठी जळके माळ मुक्ता
मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता करता वार्ता विघ्नाची, नवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची चौबरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव चौथी विक्राळ ब्रह्मांडी माळा.
पुरे जय देव.
त्याचं पण घ्यायचंय गणपतीला.
ओके, तर आरती झालेली आहे. आता आम्हाला मी चांगले चांगले कपडे घातले, आम्हाला फोटो काढायचे.
चांगली चांगली कपडे घातले, सगळे खालीच नाही. चांगले चांगले कपडे घातले.
घ्या प्रसाद वाटून घ्या पटकन. इकडं आजीला दे आधी.
प्रसादाचे ताट येऊ द्या, प्रसादाचे ताट, प्रसादाचे ताट सांगायचं ना व्हिडिओ करणार आहे आम्ही, चांगला प्रसाद बिसाद बनवून मग
ठीक आहे.
आपण सगळं ऑन the spot करू.
ते गणपती आणलेला पूजा करताना गणपती
येत आहे का?
सेल्फी नाही, मी फोटो घेतोय. बघा इकडं, इकडं बघ,
कमिंग सून.
बघा इकडं सगळे.
ओके, तर आजच्या पुरतं एवढंच होतं. भेटू आता आपण उद्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर हे आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबच्या माध्यमातून नक्की कळवा आणि कमेंट करा. ओके, चला bye.
Okay, bye.
Ganpati Bappa.
Morya.
चला.